बोलू. मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये 16 नोव्हेंबर रोजी अतिशय क्रूर, निंदनीय एका बालिकेच्या संदर्भामध्ये घटना घडलेली. मालेगावपासून तर संपूर्ण महाराष्ट्र त्या घटनेतनं अतिशय संतापाची लाट होती. आपण सर्वांनी त्या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. ती घटना झाल्याच्या नंतर त्या संबंधित आरोपीला तात्काळ फास्ट ट्रॅकवर ही केस चालवून ॲडव्होकेट, ज्येष्ठ विधितज्ञ माननीय उज्ज्वलजी निकम यांना नियुक्ती करावी आणि आरोपीला लवकरात लवकर फाशी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, अशा प्रकारच्या भावना आपल्या सर्वांच्या होत्या. मला वाटतं की 18 तारखेला त्या बालिकेचे कुटुंबीय, त्या डोंगराळे गावाचे ग्रामस्थ माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना प्रत्यक्ष भेटून अशा प्रकारची मागणी आणि निवेदन आम्ही सर्वांनी दिलेलं होतं. आज परत एकदा माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी दूरध्वनीद्वारे या विषयाच्या संदर्भातला संपर्क केला. मला वाटतं की आत्ताच काही तासांपूर्वी माननीय ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेबांना या केसच्या संदर्भातलं नोटिफिकेशन शासनाच्या वतीने त्या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे आणि या केसची जबाबदारी ज्येष्ठ विधितज्ञ माननीय ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेबांवर त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मला वाटतं की निकम साहेबांच्या माध्यमातून फास्ट ट्रॅक कोर्टच्या समोर ही केस त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने मांडली जाईल आणि ज्या तीव्र भावना आपल्या सर्वांच्या आहेत, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ती बालिका तर आज आपण परत आणू शकत नाही, परंतु आपल्या या महाराष्ट्रामध्ये हे शेवटचं उदाहरण स्थापित झालं पाहिजे की ज्याने कोणी जर असं दुष्कर्म कृत्य केलं तर एक विहित कालावधीमध्येच त्या आरोपीला फाशीची शिक्षा होते, असं उदाहरण या केसच्या माध्यमातून झालं पाहिजे. अशा प्रकारच्या आपल्या सर्वांच्या ज्या काही भावना होत्या त्याचं दखल घेत माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला हा निर्णय केलेला आहे. मी मालेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर ही केस चालून आरोपीला फाशी होईल असा विश्वास व्यक्त करतो.
पण बीडचं जर आपण प्रकरण बघितलं, सरपंच हत्या प्रकरण, फास्ट ट्रॅक कोर्टात 3 महिन्यात निकाल देऊ असं सांगण्यात आलं होतं. प्रत्यक्षात कायद्याची जी काही गोंधळ आहे किंवा जे काही किचकटपणा आहे तपासाचा, त्याच्यामुळे अनेक महिने झाले अजूनही काही होत नाहीये. तसंच त्या प्रकरणात होऊ शकतंय आणि डीके
बघा, मी कोणत्या तेही प्रकरण गंभीर आहे आणि त्याच्याही भावना आपण सगळ्या राज्यामध्ये बघितलेल्या आहेत. मी काही तुलना करणार नाही, परंतु एक 3.5 वर्षाची लहान बालिका जे दुष्कर्म आणि तिची हत्या हा अतिशय गंभीर बाब आहे आणि ज्या पद्धतीच्या भावना आहेत येणाऱ्या काळामध्ये तर मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे विनंती करणार आहे की कायद्यामध्ये आपण 5 वर्षाच्या आत बालिकेच्या संदर्भामध्ये जर असे प्रकार होत असतील झाले तर त्याला तात्काळ फास्ट ट्रॅकवर, परमनंट फास्ट ट्रॅकवर चालवणं आणि एक विहित कालावधीमध्ये दंडित करणं, असं जर आपण केलं तर मला वाटतं की असं दुष्प्रवृत्ती करणारे ना एक जरब त्या माध्यमातून बसू शकेल. मला विश्वास आहे की ज्या सकारात्मक पद्धतीने आता माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष घालतायत तर लवकर याचा न्यायनिवाडा होईल आणि आरोपीला फाशीची शिक्षा होईल.
होती, त्याला मुख्यमंत्र्यांनी प्रतिसाद दिला, त्यानुसार नियुक्ती देखील करण्यात आली. फास्ट ट्रॅकवर ही केस चालवली जाईल असे तुम्ही म्हणताय. एकूणच मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या वेळेला मालेगावमध्ये नागरिकांच्या संतप्त भावना होत्या, त्यावेळेला तुम्ही काही पोलिसांच्या तपासासंदर्भात प्रश्न उपस्थित केलेले होते. त्यामध्ये आता नेमकी काय सुधारणा आहेत आणि कशा पद्धतीने तपास सुरू आहे?
त्या काळामध्ये एक घटनाक्रम असा होता की आरोपीला तर पोलिसांनी तासाभराच्या आत तिथला स्थानिक तपास करून ताब्यात घेतलेलं होतं. आरोपीने गुन्हा त्या ठिकाणी कबूल पण केलेला होता आणि माननीय न्यायालयाच्या समोर आरोपीला हजर केलं असता पहिल्या 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली होती. पहिल्या 3 दिवसाची पोलीस कोठडी संपत असताना आरोपीच्या परत पोलीस कोठडीची मागणी त्या ठिकाणी अपेक्षित आहे आणि आणखी सविस्तर तपास की जेणेकरून उद्या फास्ट ट्रॅकवर जेव्हा ही केस चालेल तर जास्तीत जास्त भक्कम पुरावे आपल्याला आरोपीला फाशी देण्याच्यासाठी त्या ठिकाणी जमा करणं अशा आपल्या सर्वांच्या भावना होत्या. मला माहिती अशी मिळाली होती की विभागाच्या वतीने त्या ठिकाणी MCR मागितला जातो आहे आणि म्हणून मी तात्काळ स्थानिक ॲडिशनल SPशी संवाद साधला होता. असं जर झालं तर ते योग्य नाही आणि जनतेमध्ये आणखी संभ्रम निर्माण होऊन भावना भडकतील हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं होतं आणि मग त्याप्रमाणे पोलीस कोठडीची मागणी विभागाच्या वतीने करण्यात आली आणि माननीय न्यायालयाने परत 7 दिवसांची पोलीस कोठडी दिली होती. ती कोठडी संपल्याच्या नंतर परत 3 दिवसांची पोलीस कोठडी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मुद्दा एवढाच होता की अतिशय सूक्ष्म पद्धतीने जसं ही दुःखद घटना झाल्याच्या नंतर, दुर्दैवी घटना झाल्याच्या नंतर तासाभराच्या आत आरोपीला ताब्यात घेतलं गेलं. त्या बालिकेचं शव पंचनामा वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीत करण्यात आला. त्या बालिकेचं शवविच्छेदन नाशिकला 5 तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत सविस्तर करण्यात आला.
फॉरेन्सिक लॅबमध्ये त्याचे काही जे काही तपासाचा भाग असतो तेही करण्यात आलं. तर हे सगळं कंटिन्युएशनमध्ये असलं पाहिजे. आणि ज्या काही आपल्या सगळ्या राज्याच्या भावना आहेत की बाबा इतकं क्रूर जी घटना झालेली आहे तर त्या ठिकाणी त्या आरोपीला फाशीची शिक्षा आणि ती पण तात्काळ झाली पाहिजे. आणि म्हणून फास्ट ट्रॅकवरती केस चालवणं आणि स्थानिक त्या कुटुंबापासून तर आपल्या सर्वांच्या ज्या भावना होत्या की ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब यांच्या माध्यमातून ही केस लढवली गेली पाहिजे. तशा प्रकारचं निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना तिसऱ्याच दिवशी त्या कुटुंबाचे सदस्य, तिथले ग्रामस्थ, मी स्वतः आम्ही प्रत्यक्ष भेटून आणि आपल्या सगळ्यांच्या भावना मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत ठेवलेल्या होत्या. आणि आज परत एकदा या संदर्भातलं मी स्वतः दूरध्वनीद्वारे माननीय मुख्यमंत्री महोदयांशी संवाद साधला आणि त्यांनी आणखी इतर पण काही चांगली माहिती आम्हाला दिलेली आहे आणि याच भावना आपल्या सरकारच्या पण त्या ठिकाणी आहेत. मला विश्वास आहे की हे एक उदाहरण असं सेट होईल की यापुढे असं दुष्कर्म करण्याची हिंमत कोण करणार नाही आणि त्या ठिकाणी एक जरब या न्यायाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मेसेज जाईल.
येणं अपेक्षित आहे, याला नगरविकासची मान्यता घेणं आवश्यक आहे. कुठेतरी जेव्हा ह्या संदर्भात किंवा प्राधिकरण जे आहे त्यांच्याकडे हा प्रस्ताव जायला पाहिजे होता की ही यंत्रणा जेव्हा विचारलं जात आहे तेव्हा कुठेतरी प्रश्नचिन्हच उपस्थित होतंय, हा ठराव आला कसा आणि टेंडर फ्लोट कसं झालं. तर हा ठराव तुमच्या समोर आलेला होता, कारण तुम्ही एका कमिटीत आहात उच्चस्तरीय.
नाही बघा, जी समिती आहे त्याच्यामध्ये एक ओव्हरऑल काय काय पद्धतीने आपण पुढे मार्गक्रमण करणार आहोत, कशा पद्धतीने आपण सुविधा व्यवस्था करणार आहोत, साधारणपणे किती भाविक आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित आहेत आणि म्हणून अगदी इतकं बारीक निरीक गोष्टींवर तिकडे चर्चा झालेली नाही. तत्राप मी जसं आपल्याला सांगितलं की हा विषय आपल्या माध्यमातून पुढे आल्याच्या नंतर मी स्वतः आयुक्तांशी या विषयावर बोललेलो आहे.
शक्यतो झाड काढावं लागणार नाही याची काळजी घेत आपण त्या ठिकाणी ज्या काही सुविधा व्यवस्था करायच्या आहेत त्या आपण करू शकतो, त्या आपण केल्या पाहिजे. अगदी जिथे अगदी बोटावर मोजणारं काही ठिकाणी झाड काढावं लागलं तर ते आपण लोकांना विश्वासात घेऊन आणि त्याचं परत रिप्लांटेशन आपण करू शकतो. ते तंत्रज्ञान आता विकसित झालेलं आहे, तर त्या पद्धतीने आपण गेलो पाहिजे असं मी आयुक्तांशी पण बोललेलो आहे.
वृक्षतोड होईल अशा स्वरूपाची एक संदेश गेला आणि त्यानंतर पर्यावरणप्रेमी असतील, नाशिककर असतील आणि काही अभिनेते हे सगळे या आंदोलनामध्ये उतरलेले आहे. वृक्षतोड करू नये अशा स्वरूपाची एकूण त्यांची मागणी आहे. पालिका प्रशासनानंही स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर नवा मुद्दा समोर आला, एक्झिबिशन सेंटर त्या ठिकाणी उभं केलं जाणार आहे, त्याची निविदा काढली जाणार आहे, त्याच्यामुळे आणखी संताप या निमित्तानं वाढलेला आहे. तर आपण यामध्ये कशा पद्धतीने लक्ष घाला?
एक्झिबिशन सेंटर वगैरे या संदर्भातलं तर या क्षणाला माझ्याकडे माहिती नाही, परंतु पाठीमागच्या कुंभमेळ्याच्या वेळेस आपण झाडांचं अस्तित्व ठेवून त्या ठिकाणी साधू संतांचं व्यवस्था केली होती. त्यातल्या त्यात जेवढी झाडी आता वाचवता येतील, अगदीच बाबा कुठे नाईलाजच आहे आणि त्याही झाडाचं आपल्याला रिप्लांटेशन आपण करू शकतो, तर असं काय करता येईल या विषयावर मी ऑलरेडी आयुक्तांशी बोललेलो आहे आणि त्यांना या पद्धतीची सूचना की शक्यतो झाडे आपण वाचूया, अगदीच अडचणीचंच आहे, गरजेचंच आहे असं जिथे आपल्याला करायचं असेल. आणि आयुक्तांनी पण प्रशासनाने पण त्या ठिकाणी सांगितलं की एका झाडाच्या जागेवर आपण 10 झाडांचं ऑलरेडी वृक्ष लागवड पण करणार आहोत आणि म्हणून जेवढी जास्तीत जास्त झाडं आपल्याला वाचवता येतील ती वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशा प्रकारची सूचना ऑलरेडी केलेली आहे.
दादा, ह्या प्रकरणात दोन गोष्टी आहेत की ही
वृक्षतोड होईल अशा स्वरूपाची एक संदेश गेला आणि त्यानंतर पर्यावरणप्रेमी असतील, नाशिककर असतील आणि काही अभिनेते हे सगळे या आंदोलनामध्ये उतरलेले आहे. वृक्षतोड करू नये अशा स्वरूपाची एकूण त्यांची मागणी आहे. पालिका प्रशासनानंही स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर नवा मुद्दा समोर आला, एक्झिबिशन सेंटर त्या ठिकाणी उभं केलं जाणार आहे, त्याची निविदा काढली जाणार आहे, त्याच्यामुळे आणखी संताप या निमित्तानं वाढलेला आहे. तर आपण यामध्ये कशा पद्धतीने लक्ष घाला?
एक्झिबिशन सेंटर वगैरे या संदर्भातलं तर या क्षणाला माझ्याकडे माहिती नाही, परंतु पाठीमागच्या कुंभमेळ्याच्या वेळेस आपण झाडांचं अस्तित्व ठेवून त्या ठिकाणी साधू संतांचं व्यवस्था केली होती. त्यातल्या त्यात जेवढी झाडी आता वाचवता येतील, अगदीच बाबा कुठे नाईलाजच आहे आणि त्याही झाडाचं आपल्याला रिप्लांटेशन आपण करू शकतो, तर असं काय करता येईल या विषयावर मी ऑलरेडी आयुक्तांशी बोललेलो आहे आणि त्यांना या पद्धतीची सूचना की शक्यतो झाडे आपण वाचूया, अगदीच अडचणीचंच आहे, गरजेचंच आहे असं जिथे आपल्याला करायचं असेल. आणि आयुक्तांनी पण प्रशासनाने पण त्या ठिकाणी सांगितलं की एका झाडाच्या जागेवर आपण 10 झाडांचं ऑलरेडी वृक्ष लागवड पण करणार आहोत. आणि म्हणून जेवढी जास्तीत जास्त झाडं आपल्याला वाचवता येतील ती वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशा प्रकारची सूचना ऑलरेडी केलेली आहे.
दादा, ह्या प्रकरणात दोन गोष्टी आहेत की ही या प्रस्तावाचा उल्लेख नाही.
मी ते सांगितलं ना की म्हणजे आता तिथलं डेव्हलपमेंट काय, कदाचित त्या विषयावर चर्चा संपन्न झालेली असेल, परंतु मग अगदी इतक्या लेवलने
एकूणच या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर पालिका प्रशासन जे आहे त्यांची भूमिका दाखवण्यासाठीची वेगळी आहे, मात्र पडद्याच्या मागे काहीतरी वेगळंच घडतंय असा वारंवार अनुभव नाशिककरांना येतोय. प्रामुख्याने बीडी भालेकर शाळेच्या संदर्भात तर आपण स्वतःच त्या ठिकाणी लक्ष घातलं आणि तो नाशिककरांची जी मागणी होती ती आपण पूर्ण केली. आता पुन्हा एकदा तशाच स्वरूपाचा संघर्ष निर्माण झालेला आहे. आता देखील सरकार प्रतिनिधी म्हणून किंवा एकूणच या संपूर्ण प्रक्रियेचा एक भाग म्हणून आपण यामध्ये कशा पद्धतीनं तोडगा काढण्याचा प्रयत्न कराल? कारण आता ठाकरेंची शिवसेना उद्याच्या दिवशी आंदोलन करते, राज ठाकरेंनी देखील याबाबतची भूमिका स्पष्ट केलेली आहे, विरोध वाढत चाललेला आहे.
बघा, एकीकडे येणारा कुंभमेळा अगदी वर्ष सव्वा वर्षाच्या नंतर आपल्याला सामोरं जायचं आहे. आपल्याला माहिती आहे की आत्ताच उत्तर प्रदेशमध्ये जो काही कुंभमेळा संपन्न झाला, संपूर्ण जगभरातून देशभरातून ज्या पद्धतीने भाविकांची उपस्थिती त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळाली. आता तिथला कुंभमेळा आणि आपल्या नाशिक त्र्यंबकेश्वरच्या कुंभमेळ्यामध्ये जी काही वस्तुस्थिती जागेच्या संदर्भातली आहे, अडचणी आहेत, तिथलं त्या विशाल नदीचं पात्र, इतर सोयी सुविधा करायला मोठा स्कोप, त्या मानाने आपल्या त्र्यंबकेश्वरमध्ये असेल किंवा नाशिकमध्ये असेल त्याच्या कम्पॅरेटिव्ह आपल्याला जागा कमी उपलब्ध आहे, ही वस्तुस्थिती आहे. पाठीमागच्याही कुंभमेळ्याच्या वेळेस जेव्हा आपण काही अंतरावर भाविकांना पार्किंग आणि तिथून पायी असं जेव्हा आपण केलं होतं तर पहिल्याच पर्वणीला त्या ठिकाणी मग प्रतिसाद थोडासा कमी मिळाला होता. मग आपण त्याच्यात सुधारणा केली होती आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करून मग आपण ते रेग्युलाइज केलं होतं. परंतु येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची, साधू संतांची उपस्थिती असणार आहे आणि त्या पद्धतीने नियोजन आपल्याला करावं लागणार आहे. आणि म्हणून जसं गोदावरी स्वच्छतेचा विषय आहे, आपले रिंग रोडचा विषय आहे, ज्या पद्धतीने करोडोच्या संख्येने भाविक येणार आहेत त्यांच्यासाठीच्या सर्व व्यवस्थेचा विषय आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्वजण सोबत मार्गक्रमण करूया. कुठे स्थानिक आपल्याही काही सूचना असल्या तर त्याचं स्वागत करून आपण मार्गक्रमण करूया.
तर आपण महापालिका तसा विचार करत नाही, जे तुम्ही सांगितलं ते आपण सर्व
गांव की भी मांग थी, फास्ट ट्रैक पर एक केस चलाई जाए, कम इनको इसकी जिम्मेदारी दी जाए और आरोपी को अभी भी आरोपी पुलिस ये मांग के बारे में तीसरे ही दिन उस गांव के प्रतिनिधि देवेंद्र जी फडणवीस साहब, उप मुख्यमंत्री माननीय एकनाथ जी शिंदे साहब, फास्ट ट्रैक पर एक केस चलाई जाए, इसका जिम्मेदारी दी जाए.
पहिले सांगितलं गेलं सर्वे फक्त, नंतर सांगितलं गेलं वृक्षतोड आणि आता डायरेक्ट टेंडर समोर येत आहे आणि याच्याबाबत जनसुनावणीत पण वाच्यता झालेली नाहीये. मग असं का? कुठेतरी काहीतरी लपवण्याचा प्रश्नच येतोय ना.
नाही नाही, लपवण्याचा काही विषय नाही किंवा तो काही कोणाचा व्यक्तिगत पण विषय नाही. महापालिकेला संवाद साधायला आपण जेणेकरून काही ठिकाणी कधी कधी समज गैरसमज पण होतात, तर असं होणार नाही याची काळजी घ्यायची सूचना करू.